श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. फक्त पाच सोमवार हे पाणी तुमच्या मुलांना प्यायला द्या. मुलं जिद्दी असतील, तापट असतील, त्रास देत असतील, अगदी रागीट असतील, मुलं अभ्यास करत नसतील, बाहेर जाऊन काहीतरी व्यसनसुद्धा करत असतील, अशा मुलांनासुद्धा हे पाणी प्यायला द्यायचं आहे. फक्त पाच सोमवार हे पाणी प्यायला द्या, तुमची मुलं एकदम सुधरून जातील. चमत्कारिक बदल तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये दिसून येतील. त्याचबरोबर शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्याने कोणकोणते चमत्कारिक बदल आपल्या आयुष्यात घडून येतात, दिसून येतात, ती पण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. सर्वांनी दर सोमवारी प्रत्येकजण आपापल्या परीने शिवशंकरांची, भोलेनाथांची, महादेवांची, शंभूनाथांची सेवा करत असतो. काही लोक तर रोज नित्य नियमाने शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घेतात. शिवपिंडीवर पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक घालून मग आपल्या दिवसाची सुरुवात करतात. काही लोक दर सोमवारी महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर पाण्याने, दुधाने अभिषेक घालून शिवशंकरांची सेवा करतात. आपण सर्वच जण दर सोमवारी मंदिरात जाऊन शिवपिंडीवर जलाभिषेक, पंचामृताने अभिषेक करतोच. आपण जेव्हा शिवपिंडीवर पाण्याने, दुधाने अभिषेक करतो आणि साध्या पाण्याने जेव्हा अभिषेक करतो तेव्हा मंदिरातून घरी येताना शिवपिंडीवर अभिषेक केलेलं पाणी जलाधारीच्या बाजूने थोडेसे घरी घेऊन यावे. तसा आपला तांब्या कधीही घरी आणू नये. सर्वांनी तीर्थस्वरूप ते पाणी घ्यायचं. तुम्ही मंदिरातच थोडंसं पाणी अभिषेकाचं पिलं, खूप चमत्कारिक फायदे दिसून येतील. महादेवांसमोरच तीर्थस्वरूप जर पाणी ते घेतलं, शिवपिंडीवर अर्पण केलेलं ते पिलात तुम्ही तर खूप खूप चमत्कारिक फायदे तुम्हाला दिसून येतील. शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्याने मन शांत व प्रसन्न राहते. जी मुलं तुम्हाला खूप त्रास देत असतील, जिद्दी असतील, तापट असतील, रागीट असतील, अजिबात ऐकत नसतील आई वडिलांचं, काही वेळा मुलं व्यसनसुद्धा करत असतील बाहेर जाऊन, त्या आई वडिलांचं आई न ऐकणाऱ्या मुलांना आईने शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्यास दिल्याने मुलांच्या स्वभावात चमत्कारिक फद बदल दिसून येतील, घडून येतील. तसं तर काय करायचे, पाच सोमवार सलग करायचा हा उपाय, अखंड करायचा. महिलांनी केला, पुरुषांनी केला, काही हरकत हरकत नाही. महिलांना आईला काही प्रॉब्लेम आला चार दिवसाचा, तो अखंड उपाय वडिलांनी केला पूर्ण तरीही चालेल.
तर पाच सोमवार महादेवांच्या मंदिरात जायचं, सकाळीच हा उपाय करा, आंघोळ करा, आपला तांब्या भरून स्वच्छ पाणी घेऊन जा. फक्त पाणी जरी घेऊन गेला तुम्ही तरी काही हरकत नाही. बेल फूल आपल्या आवडीनुसार तुम्हाला चढवायचं असेल महादेवांना तर आठवणीने घेऊन जा. चंदन घेऊन जा, बेल फूल, धोत्र्याचं फूल, तुम्हाला जे मिळेल देवांना अर्पण करणारं, म्हणजे महादेवांना प्रिय अशा वस्तू तुम्हाला बरोबर नेता आल्या तर जरूर न्या, नाहीतर तांब्या भरून पाणी, त्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात. पाच सोमवार शिवपिंडीवर पाणी अर्पण करायचं आणि घरी येताना त्याच तांब्यामध्ये अगदी थोडंसं धारभर पाणी घरी घेऊन यायचं आहे आणि मुलांना ते आठवणीने प्यायला द्यायचं आहे. आता मुलांना प्यायला कसं द्यायचं हे आईनीच ठरवायचं आहे. आपल्या मुलांना कसं पाणी द्यायचं प्यायला ते आईला बरोबर माहिती असतं. पिण्याच्या पाण्यात टाकून द्या, कसं तरी प्यायला पाणी द्यायचं आहे. तुम्ही ज्यूस वगैरे करत असाल त्यात जरी ते पाणी तीर्थ टाकून दिलं तरीही चालेल, पण पाणी आपल्याला पाच सोमवार मुलांना प्यायला द्यायचं आहे. मुलांच्या स्वभावात लगेच चमत्कारिक बदल दिसून येतील तुम्हाला एका सोमवारमध्येच. मी सांगते, अनुभव लगेच दिसून येईल, चमत्कारिक बदल दिसतील, सुधरून जातील तुमची मुलं, इतकी सुधारतील की अगदी श्रावण बाळ बनून राहतील. त्याचबरोबर शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्याने आयुष्यसुद्धा वाढते. कोणी व्यक्ती आजाराने त्रस्त असेल तर एकावन्न दिवस रोज शिवपिंडीवर पाणी अर्पण करायचं आणि घरी येताना थोडंसं पाणी बरोबर घेऊन यायचं आणि कोणत्याही आजारी व्यक्तीला ते पाणी प्यायला द्यायचं. कोणताही आजार असला तरी ती व्यक्ती आजारातून मुक्त होते. त्याचबरोबर कुणाचे काम बिघडत असेल, व्यापारात नफा होत नसेल, प्रगती अडली असेल तुमची, नोकरीत असू दे व्यापारात असू दे, तर शिवपिंडीवर दर सोमवारी करा उपाय, नाहीतर रोज जरी केला तरी काही हरकत नाही. शिवपिंडीवर पाणी अर्पण करायचं आणि घरी येताना थोडं पाणी बरोबर घेऊन यायचं किंवा मंदिरातच भोलेनाथांसमोरच थोडंसं तीर्थ प्यायचं. खूप खूप प्रत्येक अडलेलं काम तुमचं पूर्ण होईल. व्यापारात, कामात, नोकरीत प्रगती होईल, नफा होईल, भरभरून तुमची कामं होईल आणि सगळ्या बाजूनी तुम्हाला पैसा, आर्थिक अडचण तुमची दूर होईल, भरभरून पैसा तुमच्या हातात येईल, लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. ज्या लोकांना वाटते आपल्यावर शिवशंकरांची कृपा प्राप्त व्हावी त्यांनी दर सोमवारी मंदिरात जाऊन शिवपूजन करून अभिषेक करावा. पिंडीवर अर्पण केलेले पाणी प्यावे, तिथंच उभं राहून पिलं तुम्ही तरीही चालेल. जी व्यक्ती रोज शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिते त्यास अकाली मृत्यूचे भय उरत नाही, राहत नाही. जी व्यक्ती प्रेत बाधा, नकारात्मक शक्तीने त्रस्त असेल, तुम्हाला वाटत असेल की काहीतरी त्रास आहे घरात तुमच्या, तर काय करायचं, रोज शिवपिंडीवर पाणी अर्पण करा आणि तिथंच महादेवांसमोर जलाधारीतून थोडंसं तीर्थ घ्यायचं आणि महादेवांसमोर प्यायचं आहे.
त्या व्यक्तीने शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी रोज चाळीस दिवस तिथंच उभं राहून किंवा घरी जरी येऊन तुम्ही, आता कोणाला त्रास होत असेल असा आणि दुसऱ्यांनी उपाय केला, हा शिवपिंडीवरचं अर्पण केलेलं पाणी जलाधारीतून घरी घेऊन आला आणि त्या बाधित व्यक्तीला चाळीस दिवस जर रोज दिलं, यामुळे प्रेत बाधा, नकारात्मक शक्ती छूमंतर होते, दूर होते. ती व्यक्ती अशा वाईट शक्तींच्या सानिध्यातून मुक्त होते कायमची. हा सुद्धा उपाय करून बघा. शिवपिंडीवर पाणी अर्पण करताना लक्ष देऊन अर्पण करावे. दक्षिण दिशेला बसून घ्यावं, उत्तर दिशेकडे तोंड करून शिवपिंडीवर पाणी अर्पण करावं. महादेव भोलेनाथ अतिशय प्रसन्न होतात. पाणी अर्पण करताना शांततेत हळूहळू अर्पण करावं. एक साथ ओतून देऊ नका, ओतायचं म्हणून ओतू नका. पाणी अर्पण करताना शिवशंकरांचा मंत्र जप करून पाणी अर्पण करावे. जल अर्पण करताना तांब्या, पितळाचा तांब्याचा उपयोग करा, परंतु पंचामृत, दूध, दही अर्पण करताना स्टीलच्या तांब्याचाच उपयोग करावा. तांबे, पितळाचा तांब्या घेऊ नका. शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी कधीही ओलांडू नका, अपमान करू नका त्या पाण्याचा. म्हणून शिवपिंडीला कधी पण अर्धीच परिक्रमा मारतात, करतात. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, सर्वांना फायदाच होणार आहे. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.